शरद पवार साहेबांचा पक्ष आहे, ते निवृत्तीच्या मार्गावर आले, त्यांना पुढचं त्यांचा अध्यक्ष निवडायचा आहे. त्यांनी अजितदादांचं नाव नाही घेतलं, त्यांनी सुप्रियाताईंचं नाव सांगितलं. अजितदादामध्ये काही कर्तृत्व नाही का? आहे, होतं, पण पुतळ्यापेक्षा मुलगी बरी. उद्धव ठाकरे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, सगळ्यांना आपल्याला आदर आहे त्यांच्याबद्दल. बाळासाहेब खरं म्हणजे आकस्मिकच गेले. त्यानंतर कोण त्यांच्या सोबत काम करणारे, इतके त्यांचे सहकारी होते, रात्रंदिवस काम करणारे, कोणीच नाही, सगळे बाजूला. आमचे उद्धवजी आलेत. राज ठाकरे सुद्धा कर्तृत्ववान होते, पण त्यांचं नाव आलं का? नाही. उद्धवजी आले. उद्धवजी त्यांच्यानंतर आता कोण आलं? आदित्यजी, छोटे राजकुमार. म्हणजे सगळे.